गिरगावमधील हिंदू हितसंघाकडून बांगलादेशमध्ये हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराला विरोध करण्यास दर्शवण्यासाठी आक्रोश मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे आणि या आक्रोश मोर्चातून भारतातील सर्व हिंदूंनी एकत्रित येऊन या हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारावरती विरोध दर्शवावा अशासाठी आवाहन करण्यात आलेले आहे. हिंदू हितसंघातर्फे या हिंदूंसाठी जागरूक करण्यासाठी प्रमुख प्रवक्ते माधव बर्वे यांच्या भाषणातून हिंदूंमध्ये जागृती निर्माण व्हावी यासाठी त्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलेले आहे.
हिंदुत्व संस्थापित झालं, हिंदुत्वाला मानणारं सरकार केंद्रामध्ये आलं आणि आपण बदल बघायला सुरुवात केलेली आहे. लक्षात ठेवा, 2014, 2019 आणि त्याच्यानंतर 2024च्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या. या वेळच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अपेक्षेच्या पेक्षा वेगळे निकाल लागले, पण ते निकाल का लागले याचा जेव्हा अभ्यास करण्यात आला तेव्हा लक्षात आलं की एका समाजाने एक गठ्ठा मतदान केवळ आणि केवळ ठरवून हिंदू हिताच्या विरोधात केलं आणि आपण बघितलं, त्यामुळे लोकसभेमध्ये हिंदुत्वाला मानणाऱ्या पक्षाच्या जागा कमी झाल्या. अर्थातच यामुळे हिंदू खडबडून जागा झाला आणि नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये हिंदू एक आला तर काय होतं याचं दर्शन केवळ महाराष्ट्राला नाही तर सबंध भारत देशाला आपण घडवलं. प्रचंड बहुमतानी हिंदुत्ववादी पक्षाला पुन्हा एकदा आपण निवडून दिलं. आज आपण इथे जे जमलेलो आहोत ते या सगळ्या पार्श्वभूमीवर जमलेलो आहोत. अयोध्येमध्ये रामलला विराजमान आहेत. मथुरेमध्ये लवकरच कोर्टाचा निर्णय येईल की ती जन्मभूमी भगवान गोपाल कृष्णांची ही हिंदूंनाच दिली पाहिजे आणि काशी विश्वनाथाच्या सर्वेला सुद्धा लवकरच सुप्रीम कोर्टामध्ये मान्यता मिळेल. लक्षात घ्या, या घटना या आपल्या हिंदू समाजाला आनंद देणाऱ्या आहेत, हिंदू समाजाचं मनोबल वाढवणाऱ्या आहेत, पण म्हणून हिंदूचं जीवन खरोखरच सुखकारी आहे का कुठेतरी याचा विचार तुम्ही आम्ही हिंदू समाजाने केला पाहिजे. यावेळच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या काही घोषणा रंगल्या त्याच्यामधली मुख्य घोषणा होती, एक है तो सेफ एक है आणि दुसरी घोषणा जी दिली होती नाथ संप्रदायाच्या मोठ्या नेत्यांनी, बटेंगे
है, तो सेफ है. तो कटेंगे, तो कटेंगे.
बटेंगे आणि म्हणून हिंदू समाज एकत्र आला. विश्व हिंदू परिषदेचे संस्थापक पूज्य स्वामी चिन्मयानंद म्हणायचे की हिंदूंनी सुद्धा आपली वोट बँक केली पाहिजे. लक्षात घ्या, चिन्मय मिशनचे संस्थापक असलेले स्वामी चिन्मयानंदांना सुद्धा हिंदू वोट बँकची किती गरज आहे हे त्यावेळेला लक्षात आलेलं होतं. आणि म्हणून हिंदू एक आल्याशिवाय देशामध्ये परिवर्तन होणार नाही, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आज आपण बांगलादेशच्या हिंदूंचं जे तिथे शिरकाण होत आहे त्याच्याबद्दल आक्रोश करण्यासाठी इथे एकत्र आलेलो आहोत. काय आहे बांगलादेशाचा इतिहास? मुळामध्ये कटेंगे तो बटेंगे तो कटेंगे हीच परिणती पाकिस्तान आणि बांगलादेशाच्या निर्मितीच्या मागे आहे. लक्षात ठेवा, जिथे जिथे हिंदू हा अल्पसंख्य होतो, हिंदू हा दुबळा होतो, तिथे हिंदूला कापलं जातं, हिंदूला हाकललं जातं. स्वतंत्र भारतामध्ये 1990च्या सुमारास आपल्या काश्मीरमध्ये सुद्धा हेच घडलं. आज दुर्दैवाने बांगलादेशमधल्या हिंदूंवर सुद्धा हीच स्थिती आलेली आहे. इस्कॉनचे तिकडले प्रमुख चिन्मय कृष्णदासजींना अटक करण्यात आली. त्यांना वकील मिळत नाहीये. जो वकील त्यांची बाजू कोर्टात मांडत होता त्याला मारण्यात आलं, त्याला हॉस्पिटलमध्ये नेईपर्यंत मार देण्यात आला आणि कोर्टामधल्या सगळ्या वकिलांनी एकही वकील आपल्या हिंदू संताला मिळणार नाही याची पूर्णपणे खबरदारी बांगलादेशात घेतली आहे. काही दिवसापूर्वी कोरोनाची लाट असताना याच आपल्या महाराष्ट्रामध्ये वनवासी भागात पालघर जिल्ह्यामध्ये असंच भगवे कपडे घातलेल्या साधूंना ठेचून मारण्यात आलं. ही विषवल्ली नीच कम्युनिस्ट अर्बन नक्षलिझम असलेली ही विषवल्ली आहे. मुळात बांगलादेशमध्ये सुद्धा 15 वर्ष ज्या हसीना सरकार होतं त्यावेळेला हा जिहादी उन्माद वर आलेला नव्हता, त्यांनी तो पूर्णपणे रोखलेला होता. पण असं काय अचानक घडलं? खरं तर आपल्या सरकारनी, भारत सरकारनी गेल्या 2 वर्षापासून त्यांना सावध करायला सुरुवात केलेली होती. आपल्या आयबीने जे बांगलादेशचे आजचे लष्कर प्रमुख आहेत त्यांची नियुक्ती जेव्हा शेख हसीनांनी केली तेव्हा त्यांना सावध केलं होतं की ही व्यक्ती अयोग्य आहे, देशाचं लष्कर यांच्या ताब्यात असता कामा नये. त्यांनी तिकडे दुर्लक्ष केलं आणि अखेर लष्कराच्या बंडामुळेच त्यांना देश सोडून भारतामध्ये पळून यायला लागलं. ही दुर्दैवी स्थिती त्यांच्यावर आली. बांगलादेश त्याची निर्मिती ही केवळ आणि केवळ आपल्या देशामुळे झालेली आहे. जेव्हा पाकिस्तान वेगळा झाला तेव्हा बांगलादेशी त्यावेळचा पूर्व पाकिस्तानी वेगळा झालेला होता. पण मूळ असलेल्या पाकिस्तानचे सैनिक हे त्या बांगलादेशमधल्या हिंदू, मुसलमान, ख्रिश्चनांवर, बौद्धांवर अत्याचार करत होते आणि म्हणून देशाच्या पंतप्रधान तत्कालीन इंदिरा गांधींनी मोठं पाऊल उचललं आणि बांगलादेशला पाकिस्तानापासून तोडलं. ज्या बांगलादेशचा जन्म भारताच्यामुळे झाला तोच बांगलादेश आज तिथे असलेल्या हिंदूंच्या जीवावर उठलेला आपल्याला दिसतो. ज्या वेळेला बांगलादेश निर्माण झाला त्यावेळेला बांगलादेशात हिंदूंची संख्या होती 24%. आज 2024 साली बांगलादेशात हिंदूंची संख्या आहे फक्त 8% आणि त्या 8 टक्क्यांचं आता पुढे काय होईल हा आपल्या सगळ्यांपुढे असलेला गंभीर प्रश्न आहे. जे काळजीवाहू सरकार आहे, युनुस मोहम्मद कोण आहे ते? नोबेल पुरस्कार विजेते. विचार करा, हिंदुत्वाचा जो विरोधक असतो त्यालाच नोबेल पुरस्कार मिळतो, त्यालाच भारतामध्ये मॅगसेसे पुरस्कार मिळतो. मग तो केजरीवाल असतील, त्या मेधा पाटकर असतील, जे जे हिंदुत्वाला विरोध करतात त्यांना अशा पद्धतीने आंतरराष्ट्रीय पुरस्कार देऊन मोठं केलं जातं.
भारताला दाबण्याच्या षडयंत्राचा हा एक मोठा भाग आहे. आज डीप स्टेट आणि ज्या सोरोसचं नाव आपण ऐकतो, गेली 40-50 वर्ष भारत कसा तुटेल ह्याच्या प्रयत्नामध्ये अमेरिकेतल्या फार मोठ्या कंपन्या कार्यरत आहेत आणि अर्थातच त्या इस्लामी आतंकवादाचा उपयोग भारत तोडण्यासाठी करतायत. मोहम्मद युनुस हा सुद्धा एक त्यांचंच प्यादं आहे आणि त्यामुळे बांगलादेशच्या हिंदूंपुढे असलेली समस्या ही खरंच गंभीर आहे.
जागो तो,
जागो तो एक बार hindu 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 जागो तो.
जागे ते शेर शिवाजी,
जागे ते शेर शिवाजी,
जागे ते शेर शिवाजी,
जागे ते शेर शिवाजी.
भागे सारे दुश्मन काजी,
भागे सारे दुश्मन काजी,
भागे सारे दुश्मन काजी,
भागे सारे दुश्मन काजी.
मचा दिया संग्राम जागो जागो तो.
मचा दिया संग्राम जागो जागो.